राजे उमाजी नायकांनी या समाजाला एक अभिमान दिला होता, एक स्वाभिमान दिला होता. तशाच प्रकारचा स्वाभिमानी समाज आम्ही उभा करू. आणि ज्यावेळी रामोशी समाजाच्या, berad समाजाच्या, bedar समाजाच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला हाक दिली, त्यांच्या हाकेला आम्ही प्रतिसाद दिला आणि सांगितलं, काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी ताकदीनं उभं राहील. बंधू भगिनींनो, आम्ही या ठिकाणी स्मारक करायचा निर्णय घेतला आणि raje umaji naik यांची जयंती ही साजरी करण्याचा निर्णय घेतला. ही केवळ जयंती पुरतं नाही आहे, तर या निमित्ताने समाजाला एकत्रित करून समाजाचा इतिहास हा पुन्हा रोपित करायचा. आता येणाऱ्या पिढ्या या आमच्या पिढ्या पुढेच जाणार आहेत, आमच्या पिढ्यांना कोणी थांबवू शकत नाही. आणि म्हणूनच raje umaji naik आर्थिक विकास महामंडळ हे आपण सुरू केलं आहे. आणि आता मला सांगताना नाना आनंद वाटतो, मागच्याच कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय केला, आता 2 लाख पर्यंतच्या कर्जाला कोणतंही तारण लागणार नाही, बिना तारणाचं कर्ज मिळेल आणि 15 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज आमच्या रामोशी तरुणांना त्या ठिकाणी देण्यात येईल. महामंडळाचे व्यवस्थापक या ठिकाणी आहेत, त्यांना मी सूचना करतो, शेवटी समाजामध्ये जागृती कमी आहे, नेते फिरतायत, पण तुम्ही देखील स्वतः समाजातले तरुण हुडकून काढा, त्या तरुणांना प्रशिक्षणाच्या योजना सुरू करा, त्या प्रशिक्षणानंतर त्यांना कर्ज द्या आणि त्यांना आपल्या पायावर उभं करा. नोकऱ्या मागणारे नाही, नोकऱ्या देणारे रामोशी तरुण या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला घडवायचे आहेत. आमचा ramoshi samaj छत्रपती शिवरायांनी गडांची जबाबदारी त्यांच्यावर दिली होती, सुरक्षेची जबाबदारी दिली होती, पारंपरिक पद्धतीने तो सुरक्षा करतोय. आणि म्हणून आपल्या आर्थिक विकास महामंडळाने आणि सारथीनी मिळून एक प्रशिक्षणाची योजना तयार करायची, जे प्रशिक्षण आमच्या रामोशी berad आणि bedar समाजाकरता त्यांना पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त प्रशिक्षण मिळेल, याकरता आमच्या पोलीस भरतीमध्ये आमच्या रामोशी berad आणि bedar समाजाचे जास्तीत जास्त तरुण आणि तरुणी देखील त्या ठिकाणी गेल्या पाहिजेत. याकरता एक नवीन योजना येत्या काळामध्ये आपण सुरू करू आणि त्यातनं निश्चितपणे हे कार्य आपण पुढे नेऊ.